नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील प्रकरण चौथे भौमितिक रचना यांचा अभ्यास करत आहोत. त्यामधील सरावसंच 4.1 यामधील उदाहरणे आपण अभ्यासत आहोत. त्यातील दोन उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेली आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यापुढील उदाहरण सोडवणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आता इथे प्रश्न क्रमांक 3 बघा काय आहे. त्रिकोण RST समरूप त्रिकोण XYZ. त्रिकोण RSTमध्ये RS 4.5 centimetre, कोन RST बरोबर 40 अंश, ST बरोबर 5.7 सेंटीमीटर आणि RS छेद XY बरोबर 3/5. तर त्रिकोण RST व त्रिकोण XYZ काढा. आता इथे आपल्याला काय करावे लागणार आहे, आधी आपल्याला त्यांनी RS आणि STचं माप आपल्याला दिलेलं आहे. तिथे तर आपल्याला त्यासाठी काय करावं लागणार आहे की XYZ या त्रिकोणाच्या बाजू आधी आपल्याला काढून घ्याव्या लागणार आहेत. त्याप्रमाणे आपण काय केलेलं आहे, X आणि Y यांच्या बाजूची लांबी आपण काढून घेतलेली आहे. आणि इथे त्यांनी कोन RST किती सांगितले आपल्याला, 40 अंश सांगितलेला आहे. म्हणजेच इथे आपल्याला जो त्रिकोण XYZ असणार आहे किंवा सॉरी कोन XYZ असणार आहे तो किती असणार आहे, तो पण 40 अंशाचा असणार आहे. त्यामुळे आपल्याला फक्त दोनच बाजू इथे काढून घ्यायच्या आहेत. त्याप्रमाणे आपण त्यांची सेंटीमीटर लांबी काढून घेतलेली आहे. XY आहे 7.5 आणि YZ आहे 9.5. तर आता हे त्रिकोण आपण कसे काढायचे ते आपण बघूयात. इथे बघा, कोन RST हा आपल्याला 40 अंश त्यांनी दिलेला आहे, म्हणून मग आपला कोन XYZ पण किती असणार आहे, 40 अंश मापाचा असणार आहे. मग आता आधी आपण इथे काय करूयात, RSTची रचना करून घेऊयात. मग RSTची रचना करण्यासाठी त्याची सर्वात मोठी बाजू 5.7 सेंटीमीटर जी आहे ती मी काय करते इथे आधी काढून घेते. 5.7 सेंटीमीटर पट्टीच्या साहाय्याने ती बाजू इथे काढून घेते. काढली. आता इथे मी काय करते, ती किती सेंटीमीटर आहे ती पण लगेच लिहून घेते. ती कोणती काढलेली आपण, ST बाजू काढलेली आहे. आता इथे त्यांनी आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा की कोन RST जो आहे तो 40 अंश सेंटीमीटर. मग आता आपल्याला काय करायचं आहे, 40 अंशाचा कोन एक काढून घ्यावा लागणार आहे. मग 40 अंशाचा कोन काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे जे कोन मापक आहे ते काय करायचं आहे आपल्याला, या एस बिंदूवरती, कारण एस बिंदू एस कोन जो आहे तो आपला 40 अंशाचा आहे, म्हणून एस या बिंदूवरती आपण हे ठेवलं. आता इथे 40 आपल्याला कुठे दिसत आहेत, या इथे आपल्याला हे 40 दिसत आहे. इथे आपण ही खूण करून घेतली आणि आता ह्या बिंदूमधून आपण एक रेष काढून घ्यायची. हा एस बिंदू आणि हा बिंदू जोडून घ्यायचा, म्हणजे हा किरण इकडे पुढे वाढवायचा आपण. आता त्यांनी काय सांगितलेलं आहे आपल्याला की SRचं माप त्यांनी आपल्याला दिलेलं आहे 4.5 सेंटीमीटर. मग आता SRचं माप 4.75 सेंटीमीटर आपण काय करायचं, कंपासमध्ये घ्यायचं. घेतलं. आता ह्या एस बिंदूवरती ते ठेवायचं आणि इथे एक कंस मारून घ्यायचा. कंस काढल्यानंतर आपण काय करायचं आहे, ही RT बाजू जी आहे, मग आता ह्या बिंदूमधनं ह्या टी बिंदू, हा टी बिंदू आणि हा जो कंस आणि ही जी रेषा आहे ही जिथे एकमेकींना कंस आणि रेषेने छेदले, रेषेला कंसाने छेदले तिथे एक जो बिंदू तयार, तो जो बिंदू आहे त्यांचा तो आणि टी बिंदू असा जोडून घ्यायचा. जोडला. आता या बिंदूला आपण नाव द्यायचं आहे आर आणि इथे हा जो कोन आहे तो आपला काय आहे, 40 अंशाचा एस कोन आहे, म्हणजेच हा कोन RST 40 अंश मापाचा आपला तयार झाला. आता पुढे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पुढे काढायचं आहे XYZ. आता XYZमध्ये आपल्याला YZ किती मिळाली आहे, 9.5 मिळालेली आहे, म्हणजे ती काय आहे, सगळ्यात मोठी बाजू आहे, म्हणून आपण ती काय करायची इथे आधी काढून घ्यायची. अशा प्रकारे काढून घेतली. आता इथे तिला आपण नाव द्यायचं Y आणि हा बिंदू आहे Z, तिचं माप आहे 9.5 सेंटीमीटर. आता आपल्याला 40 अंशाचा XYZ कोन काढायचा आहे. मग आता 40 अंश जसं आता ह्या RSTमध्ये काढलं तसं ह्या XYZमध्ये आपण काढून घ्यायचं.
इथे हे 40 अंशाचं माप. तर हा बिंदू जो आपल्याला मिळालेला आहे त्याच्यातून आपण काय करायचं आहे, हा वाय बिंदू आणि हा जो आपण आता काढला तो बिंदू, त्याच्यातून एक किरण असा जाईल असा काढून घ्यायचा. इकडे ही रेष थोडी पुढे वाढवायची म्हणजे किरण वाढवायचा. आता इथे हा आपला काय झालेला आहे, 40 अंशाचा कोन आपल्याला इथे मिळालेला आहे. आता पुढे जी आपली YZ त्यांनी जी आपल्याला XY जी सांगितलेली आहे ती XY आपल्याला किती मिळालेली आहे, XY मिळालेली आहे 7.5 सेंटीमीटर. मग आता आपण काय करायचं आहे, या कोन मापकाने 7.5 सेंटीमीटर एवढं माप घ्यायचं आहे. जसं आता मगाशी आपण ज्या ज्या पद्धतीने काढला कोन तसाच काढायचा आहे. 7.5 इथे दिसतंय बघा. आता या वाय बिंदूवरती आपल्याला काय करायचं आहे, कंपासचं टोक ठेवायचं आहे आणि ह्या इथे हा एक असा कंस काढून घ्यायचा. तर कंस काढल्यानंतर आपण काय करायचं आहे, हा जो बिंदू कंस आणि रेषेला ज्या बिंदू छेदलेले आहे त्या कंसाला आपण नाव द्यायचं आहे एक्स, आणि हा एक्स बिंदू आणि हा वाय बिंदू, सॉरी झेड बिंदू, हे काय करायचे आहे तसे जोडून घ्यायचे. म्हणजे आपला हा काय झाला कोन XYZ 40 अंशाचा आणि ही किती आहे 7.5 सेंटीमीटरची आपली XY ही रेषा आपल्याला मिळालेली आहे, ती आपण इथे लिहून घेतली. आता अशा प्रकारे आपला हा जो त्रिकोण आहे तो म्हणजे दोन्ही त्रिकोणांची आपली ही रचना झालेली आहे. अशा पद्धतीने आपला हा प्रश्न क्रमांक 3 पूर्ण झालेला आहे.